पक्ष बॅनर नसले तरी माझ्याजवळ जिल्ह्याच्या जनतेच्या विकासाचा विचार-संदीप शेळके. राजकारणात मी बिझनेस किंवा करिअर म्हणून आलेलो नाही. मला माझ्या शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्यांच्या व्यथा वेदना दिसतात. माझ्या तरुण भावाच्या रोजगाराच्या समस्या सोडवण्यासाठी मी राजकारणात आलो आहे, असे मत वन बुलढाणा मिशनचे संकल्पक तथा राजर्षी शाहू परिवाराचे अध्यक्ष संदीप शेळके यांनी व्यक्त केले आहे. येथील गांधी चौकात पंधरा फेब्रुवारी रोजी आयोजित सभेला संबोधित करताना ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की, आज कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, याबाबत कोणी बोलायला तयार नाही. सहा हजाराच्या वर कापूस घेत नाही, चार हजाराच्या वर सोयाबीन घेत नाही. इकडून तिकडून खेडा खरेदी करून आणि तो व्यापारी जर पळून गेला तर त्याच्यावर स्वतः एखादा लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही. आमच्या शेतकऱ्याच्या कष्टाला, पिकवलेल्या मालाला भाव नाही. आज कोणाचे खेटर कोणाच्या पायात नाही. नेता जनतेकडे पाहायला तयार नाही. ही परिस्थिती बदलली पाहिजे. शेतकरी कष्टकऱ्याला नुकसान भरपाई नाही. कापसावर रोगराई आली त्याची नुकसान भरपाई मिळत नाही. पीक विमा मिळत नाही. आमच्या शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा झाले तर त्याला होल्ड लावून ठेवले, ते पैसे त्याला काढता येत नाही. ज्या लोकांना आपण संसदेमध्ये पाठवले, विधानभवनामध्ये पाठवले, ते तोंड उघडायला तयार नाही. जर हे सरकार सोयाबीन कापसाला भाव देऊ शकत नव्हते तर माझ्या बळीराजासाठी एखादे पॅकेज तयार करायला पाहिजे होते, त्याला ते मदत द्यायला पाहिजे होते. बुलढाणा जिल्ह्यात तरुण शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत, कारण आमचा शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. परंतु या लोकांचे याकडे लक्ष नाही. ही परिस्थिती बदलली पाहिजे. मी राजकारणात येण्यामागचे कारण म्हणजे मी सातत्याने समाजकारणामध्ये काम केले आहे. जिल्ह्यात चाळीस हजार बचत गटांच्या महिलांचे संघटन बांधले. शेतकऱ्यांना बांधावर खत पोहोचवण्याचं काम केलं. एकाच वेळी तीन हजारावर बॅग रक्त संचलित केले आहे. पण मला जाणवले की परिस्थिती बदलण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. काही लोक सत्ता भोगतात आणि स्वतःला राजा समजायला लागतात. त्यांना एकदा जनतेने ठणकावून सांगितलं पाहिजे, जनता सर्वोच्च आहे. तुम्ही आमदार असाल किंवा खासदार असाल, तुम्ही सर्वोच्च नाही, प्रजा सर्वोच्च आहे. जे लोक या पद्धतीने काम करतात ते चुकीचं काम करीत आहे. त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे.
संतनगरी शेगाव या ठिकाणाहून बुलढाणा लोकसभा परिवर्तन यात्रेचा शेगाव तालुक्यातील गावांमध्ये ही जी यात्रा जाणार आहे त्याच्यासाठीचा शुभारंभ करतो आहे. गेल्या अनेक महिन्यापासून जिल्ह्यामध्ये वन बुलढाणा मिशन ही जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण चळवळ सुरू केलेली आहे. राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा, गजानन महाराजांची भूमी, लोणारचं सरोवर आणि एवढा ऐतिहासिक गौरवशाली वारसा असताना आम्हाला मागासलेलं म्हटलं जातं. त्यामुळे हा मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे. आमच्या जिल्ह्यामध्ये सिंचन असेल, रोजगारीच्या संदर्भानं असेल, चांगलं काम झालं पाहिजे. आणि आताची जी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे की सोयाबीन कापसाला भाव नाही, त्या मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे, असे अनेक विषय मी घेऊन या चळवळीच्या माध्यमातून जातो आहे. आतापर्यंत पन्नास संवाद मेळावे, बूथ मेळावे, पदयात्रा अशा अनुषंगानं मी जनतेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि आता पन्नास दिवसामध्ये पाचशे गावांमध्ये जाण्याचा माझा मानस आहे. जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं की गेल्या शहात्तर वर्षामध्ये विकासाचा प्रचंड अनुशेष आहे. मी जे आधी मुद्दे सांगितले की शेतकऱ्याच्या बांधापर्यंत सिंचन पोहोचलं पाहिजे. आमचा हा खारपान पाट्या पाण्याचा पट्टा आहे, तर इथं चांगलं पिण्याचं पाणी आणि आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये एम I D C झाली पाहिजे. लोणारला global bio global diversity park आणि सिंदखेड राजाला जिजाऊ स्त्री शक्ती केंद्र, आरोग्यासाठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. आणि खऱ्या अर्थानं मला जे वाटतं की या जिल्ह्यामध्ये जर युवकांसाठी रोजगार उभा होऊ शकला तर मा फार मोठं काम होईल. आणि सगळ्यात प्राधान्य माझं असं राहील की मला या जिल्ह्यातलं गुंडाराज आणि कमिशन राज खतम करायचं आहे, ही माझा प प्राथमिकता आहे.